नमस्कार मंडळी, मी प्रिया हजर आहे तुमच्यासमोर आणखी एक तुमच्या कामाची टीप घेऊन. बरेच जणांना घरात छान असा सुगंध यावा म्हणून महागडे रूम फ्रेशनर्स वापरतात, पण ते महाग खूप असतात, सगळ्यांना परवडतील असं नाही. तर आज मी तुमच्यासाठी एकदम स्वस्तात मस्त घरच्या घरी room freshener कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर हे room freshener two in one आहे, म्हणजे काय घरात छान सुगंध तर येईलच, सोबत त्याच्यामुळे घरातील माशा, चिलटं, मच्छर हे सगळं काही पळून जाईल. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी अशा पद्धतीचे मी तुम्हाला काही डब्बे दाखवत आहे, त्याच्यामध्ये तुम्ही हे करू शकता. असे डब्बे साधारण तुम्ही पार्सल वगैरे मागितलं असेल जेवण किंवा मिठाई त्याच्यासोबत येतात, किंवा जे काही जामचे डब्बे असतात ते सुद्धा. तर हा डब्बा मला पान मागवलं होतं, चॉकलेट पान, त्याच्यासोबत आलेला आहे, तोच मी धुवून स्वच्छ करून घेतलेला आहे, कोरडा करून या ठिकाणी. तर आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे हे खडं मीठ आहे. तर तुमच्याकडं अशा पद्धतीचं खडं मीठ जर नसेल तर तुम्ही जे काही साधं मीठ आहे ते सुद्धा या ठिकाणी वापर करू शकता. तर खडं मीठ मी या ठिकाणी घेतलेलं आहे अर्धी वाटी साधारण. तुमचा डब्बा ज्या हिशोबाने आहे किंवा भांडं ज्या हिशोबाने आहे तुम्ही हे कमी जास्त प्रमाण करू शकता. तर डब्यामध्ये मी खडं मीठ घालून घेतलेलं आहे. आता दुसरी वस्तू आपण जी वापरणार आहोत ते म्हणजे कम्फर्ट. आता कपड्याला छान सुगंध येण्यासाठी आपण हे कम्फर्ट वापरत असतो आणि छान असा तीन ते चार दिवस कपड्यांचा सुद्धा सुगंध त्याच्यामुळे टिकून राहतो, त्यामुळेच आपण या ठिकाणी ह्या कम्फर्टचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीची बॉटल नसेल तर ते छोटं पाऊच मिळतं ना, त्या पद्धतीचं सुद्धा तुम्ही आणून या ठिकाणी वापरू शकता. आता दुसरी वस्तू आपण या ठिकाणी वापरणार आहोत ती म्हणजे लवंग. तर या ठिकाणी मी अख्खी लवंग वापरलेली आहे, तुम्ही तिची पावडर असेल तरी सुद्धा घालू शकता. तर लवंगामुळे छान असा सुगंध तर येतोच, पण माशा वगैरे असतील त्या सुद्धा पळून जातात. आणि सोबतच तीन आपण कापराच्या वड्या घालणार आहोत. कापराच्या वड्याचा सुगंध तर छानच असतो, पण त्याच्यामुळे चिलटं, माशा, मच्छर सुद्धा पळून जातात. त्यामुळे मी म्हणूनच म्हटलं हे आपलं room freshener two in one आहे. त्यानंतर मी थोडं थोडं अशा पद्धतीने हलवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याला झाकण लावायचं आहे. तर झाकण लावायचं आहे अशा पद्धतीने आपल्याला फोकच्या साहाय्याने किंवा एखाद्या स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने गरम करून घ्यायचा आणि त्याला अशा पद्धतीने छिद्र पाडून घ्यायचे आहे. म्हणजे काय होईल, झाकण लावल्याच्या नंतर एकदम अशी छान थोडी थोडी सुगंध त्यातून बाहेर येत राहील आणि हे एकदमच उडून जाणार नाही कापूरवड्या. तर अशा पद्धतीने मी थोडेसे छिद्र याला करून घेतलेले आहेत चमचा गरम करून. त्यानंतर आपलं छान असं room freshener हे तयार झालेलं आहे. अगदी स्वस्तात मस्त आपलं room freshener बनून तयार झालेलं आहे. आता तुम्ही याला हॉलमध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा अगदी तुम्हाला वाटत असेल टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा हे ठेवू शकता. एकदम छान असा सुगंध येतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे मला कमेंट करून नक्कीच कळवा.